हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर ना आज व्हिडिओला ना संध्याकाळची सुरुवात केलेली आहे. आता वाजलेले आहेत आठ आणि आता मी करणार आहे स्वयंपाक. तर मस्तपैकी चमचमीत अशी आज वांग्याची भाजी करणार आहे आणि ना ज्वारीची आणि बाजरीची दोन्ही भाकरी करणार आहे मी. खाणारे तीनच माणसं आहेत, पण दोन्ही प्रकारची आज भाकरी बनवणार आहे, कारण गौरीला खायची आहे बाजरीची भाकरी. तर म्हणून आमच्यासाठी ज्वारीची अशी भाकरी, मस्त अशी भाकरी करणार आहे मी. आणि ना मला पण बाजरीची आवडते, पण आता कशी गरम असते ना, उष्णताची प्रेग्नेन्सीमध्ये नाही खायचं, म्हणून मी माझ्यासाठी ज्वारीची भाकरी करणार आहे. आणि गौरीला आवडते ना, तर म्हणून मस्त असं बाजरीची भाकरी करणार आहे. तर ना गौरीला भाकरी खायची होती म्हणून शीतलना ना पीठ दिलं आणून. आमच्यात आम्ही ज्वारीचीच भाकरी खातो जास्त, असं बाजरी वगैरे नाही खाल्ली जात. गौरीसाठी खास पीठ दिलेलं आहे. तर ना मी आज गौरीसाठी मस्त असं ज्वारी बाजरीची भाकरी आणि वांग्याची भाजी बनवणार आहे. तर आमच्याकडे जी वांग्याची भाजी आहे ना, चमचमीत एकदम रस्सा भाजी आमटी, ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला पटकन, आता वेळ खूपच झालेला आहे. तर ना मी इथं भाकरीसाठी लागणारं पीठसुद्धा काढून ठेवलेलं आहे. ही ज्वारीचं आहे आणि ही शीतलनं दिलेलं आहे ते बाजरीचं आहे. आणि चारच भाकरी बनवायच्या आहेत, पण ह्याची एक बनवणार आहे बाजरीच्या पिठाची आणि ज्वारीच्या तीन बनवणार आहे मी. पण त्याच्या अगोदर ना मी भाजीला फोडणी देणार आहे, तर त्याच्यासाठी लागणारं सर्व साहित्य मी इथं काढूनसुद्धा घेतलेलं आहे. तर इकडं ना पाणीसुद्धा मी गॅसवरती गरम व्हायला ठेवलेलं आहे, कारण गरम पाण्याची भाजी छान लागते. तर आणि वाटण घेतलेलं आहे मी खोबऱ्याचं, त्याच्यामध्ये आहे खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर बारीक मिक्सरला वाटून घेतलेले आहे मी. आणि इकडं आहे वांगी चिरून घेतलेले आहेत, कारण गौरीला वांगा आवडत नाही, म्हणजे आमटीतलं खायला, आणि मला असं ना भरल्या म्हणजे फुल वांगा आवडतं, म्हणून असं चार काप करून घेतलेले आहेत मी. आणि मिस्टरांसाठी एक वांगा चिरलेला आहे मी, कारण जास्त वांगं खाल्लं जात नाही तर मग कशाला ना, म्हणून. आणि टोमॅटो घेतलेला आहे, अर्धाच कट करून घेतलेला आहे, कारण शिल्लक ठेवायची नाही भाजी, कारण उद्या पण सोमवार उपवास आहे ना. आणि हे गावाकडचा इसूर घेतलेला आहे आपला साठवणीतला. आणि हा आहे कांदा लसूण मसाला, जो की मी विकत आणते कांदा लसूण मसाला इथं. आणि हे आहे धना पावडर, बस एवढंच घेतलेलं आहे. आणि भरपूर सारी कोथिंबीर. आणि आता मस्त अशी फोडणी देते. चला तर मग आधी फोडणी देऊन घेते. तर मी इथं मस्त असं गरम करायला ठेवलं होतं पाणी, ते उतरून घेते. कोणतीही पातळ भाजी बनवताना किंवा रस्सा भाजी बनवताना तर गरम पाणीच टाकायचं, जेणेकरून आमटीला तरीसुद्धा छान येते आणि चवीतसुद्धा बदल होतो, चव छान लागते. तर पाणी गरम करून घेतलेलं मी पातेल्यातलं काढलेलं आहे. आणि माझ्याकडे तेलाची केटली आहे, पण मी ती घासाला काढलेली होती, तर मग म्हणून डब्यात तेल काढलेलं आहे. तर असो, पातेलं छान असं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन पळी तेल वतून घेतलेलं आहे मी. आणि जिरी मोहरीची छान अशी फोडणी दिलेली आहे. आणि पहिल्यांदा तर मी टोमॅटो टाकून घेते.
टोमॅटो याच्यासाठी आधी टाकते कारण तेल खूप झालेलं असतं कडक, म्हणून त्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं आणि खोबरं आपलं पटकन करपतं ना आधी टाकल्यानंतर, म्हणून आधी टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो थोडंसं मीठ टाकून परतून घेतलं, नंतर त्याच्यामध्ये मी खोबरं टाकलेलं आहे जे की वाटून करून घेतलं होतं. खोबरं पण दोन मिनटं छान असं परतून घेतल्यानंतर कांदा लसूण मसाला, धणा पावडर आणि इसूर टाकून छान असं गाठी फोडून घेतलेले आहेत, मिक्स केलेलं आहे. आणि जे काही आपण गरम केलेलं पाणी होतं ना ते ओतून घेतलेलं आहे, आपला मसाला करपू नये म्हणून. तर पाणी ओतून येस येसूरच्या गाठी असतात, कांदा लसूण मसाल्याच्या गाठी असतात, त्या मी छान अशा व्यवस्थित फोडून घेतलेल्या आहेत. आणि जे वांगी चिरलेले आहेत मी आता ते मसाल्यात छान असे मिक्स करून घेणार आहे मसाल्यात टाकून. आणि पाच एक मिनटं वरती डिश ठेवून छान असं झाकून घे ठेवणार आहे, आणि जेणेकरून तेल सुटस तर वांगं आपलं मसाल्यामध्ये छान असं परतल. नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे ते मसाला वांगं सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट बारीक केलेलं ते टाकून घ्यायचं आहे. आमच्याकडं आमटीला, रस्सा भाजीला शेंगदाण्याचं कूट कंपल्सरी असतंच असतं, त्यांनी टेस्ट छान येते आणि दाटसरपणासुद्धा येतो म्हणून. तर छान असं मी मिक्स करून घेणार आहे. चवीपुरतं मीठ, शेंगदाण्याचं कूट टाकून आणि थोडंसं पाणी टाकून मी आधी एक पाच मिनटंच उकळी काढून घेणार आहे, कारण जास्तीचं वांगं शिजलेलं मलासुद्धा आवडत नाही आणि मिस्टरांनासुद्धा, म्हणून थोडंसं पाच एक मिनटं उकळून घेणार आहे. तुम्हाला जेवढी आमटी बाहे पाहिजे आहे ना तेवढी बनवायची, पाणी ओतायचं आणि पाच एक मिनटं शिजू द्यायचं. मी भाकरीसोबत खाणार होते म्हणून जराशी वाढवलेली आहे. आणि हो, माझ्या इथं मस्त अशा भाकरीसुद्धा झाल्या होत्या. आणि ही बघू शकता तुम्ही आमटी किती छान झालेली आहे, वरती तेलसुद्धा छान आलेलं आहे. आणि आता व वरतून ना भरपूर सारी कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. तर मस्त असा आपला स्वयंपाक वगैरे रेडी झालेला आहे. वांग्याची मस्त अशी झणझणीत आमटी आणि ज्वारीची आणि बाजरीची मिक्स अशी भाकरी. तर आता मस्त असं जेवण करतो. हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्या व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत. तर मी अशी एवढी छान अशी रेडी का झालेली आहे, तर आज आहे सतरा ऑगस्ट आणि आज असतो माझा बर्थडे. तर असं बर्थडेचं सेलिब्रेशन करायचं वगैरे काही प्लॅनिंग नव्हतं. तर मिस्टर येताना मस्त असा केक वगैरे घेऊन आलेले आहेत. तर मग मस्त असं रेडी वगैरे झालेले आहे मी. तर आता केक कटिंग करायचं आहे. आता मग वाजलेले आहेत सव्वा दहा. तर एवढ्या लेट झालेला आहे बर्थडे सेलिब्रेशन करायला आम्हाला, कारण मिस्टर लेट नाही आलेले आहेत. आणि उद्या कसं श्रावण सोमवार वगैरे आहे, तर मार्केटमधून फुलं काय बेलपान वगैरे हे सर्व आणायचं होतं. तर गर्दी पण होती, यायला ट्रॅफिक वगैरे लागले, त्याच्यामुळं उशीर झालेला आहे आज यायला.
तर मी छान अशी रेडी झालेली आहे. आणि हा आणि हो, ही घातलेला ड्रेस जो आहे ना मी तो मी मिशोवरून मागवलेला आहे. खूप छान आहे, कलर क्वालिटी खरंच खूप छान आलेली आहे. साडेतीनशे की चारशे रुपयाचं आहे असं एवढं मला आता माहिती नाही तेवढं. आणि ह्याच्यावर ना मस्त असे बटरफ्लाय आहेत आणि ते ना असे स्टिकरचे नाही आहेत, एम्ब्रॉयडरीचे आहेत, खूप छान आहेत. आणि मी माझा लुक तुम्हाला पूर्ण दाखवतेच आता. आणि गौरीसुद्धा खूप छान रेडी झालेली आहे, तिचासुद्धा लुक तुम्हाला दाखवते मी. चला तर मग, हा बघा मस्त असा गौरीनं ड्रेस वेअर केलेला आहे, खूप छान आहे कलर कॉम्बिनेशन. आम्ही दोघींनी ना थोडंसं मॅचिंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हाय
बोल ना.
हाय हॅलो नमस्कार, मी गौरी, आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे माझ्या आईचा वाढदिवस. तर आई तुला खूप खूप वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही मस्तपैकी birthday celebration करणार आहोत. सगळ्यात आधी मी आईला ओवाळणार आहे. आई ते थोडंसं शेअर पण करेल व्हिडिओमध्ये बर्थडे कसा झाला. Bye bye.
तर हा आहे मस्त असा ड्रेस, बटरफ्लायचा आहे, त्याच्यावर एम्ब्रॉयडरी वर्क आहे, खूप छान आहे. मला वाटलं होतं की मिशोवरून कसं येतं काय माहिती प्रोडक्ट, पण एकदा मागून तर बघूया असं म्हणून मी मागवलं होतं. आणि हा पिस्ता कलर आहे, खूप खूप छान आहे. आणि मी ना ह्याच्यावरती पिंक कलरची लेगिन घातलेली होती, तर तुम्ही ह्याच्यावर व्हाईट वगैरे घालू शकता. ह्याच्यावरती वेगवेगळ्या कलरचे बटरफ्लाय आहेत, खूप खूप छान आहेत. आणि आता प्रेग्नेन्सीमध्ये कसं असे अनारकली ड्रेसच छान दिसतात, म्हणूनच मी हा मागवला होता. कारण
बघा माझ्या आईचा आणि माझा ड्रेस तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
तर इथं सुरू आहे आमची बड्डे सेलिब्रेशनची तयारी. असं काही बड्डे सेलिब्रेशन ठरवलेलं नव्हतं करायचं वगैरे, म्हणून मी बोलत होते नकोच म्हणून, आपण काय आता लहान नाही आहे की बड्डे सेलिब्रेशन करायला वगैरे. पण गौरी ना खूप खूप एक्सायटेड असते ह्या बड्डे म्हणा, ॲनिव्हर्सरी म्हणा, तिला खूप आवडतं हे सेलिब्रेशन करायला वगैरे. तर तिनं स्वतःहूनच बाबाला फोन केला दुपारी आणि सांगितलं की आईसाठी केक वगैरे घेऊन या. तर आणि मला माहीत होतं हे तिनं केक वगैरे सांगितलेलं आहे आणायला, पण पण मी म्हणत होते आपण काय आता लहान आहे का बड्डे वगैरे सेलिब्रेशन करायचं, नको बोलत होते मी. तरी तिचे बाबा बोलले असू दे, तिच्या आनंदासाठी आपण हे करू शकतो ना. आणि मी केक वगैरे घरी बनवते, पण हे बोलले की तुझ्या बड्डेचा केक तू स्वतःच घरी बनवणार का, तर चाललं होतं असं. म्हणून मग साधं सिंपल असा टेबल गौरीचा जो आहे स्टडी टेबल तोच घेतलेला आहे. कुठलं कॅन्डल वगैरे, कुठलं बलून वगैरे असं काही सेलिब्रेशन केलेलं म्हणजे तयारी नव्हती केलेली आम्ही. आणि मी मिस्टरांना सांगत होते की कॅमेरा कसा सेट करायचा वगैरे, ते सेट करत होते, ते तुम्हाला इथं दिसत असेल. तरी खूप खूप सुंदर असा केक आणलेला होता, मस्त असा.
कल आणि गौरी इथं माझं औक्षण करत होती. तिला मी म्हणत होते औक्षण वगैरे नको, आपण फक्त केकच कट करूया, पण तिची इच्छा म्हणून म्हणली की आई मला आवडतं, मी करणार तुझं औक्षण, म्हणून तिनं केलेलं आहे औक्षण माझं छान असं.
हॅपी बर्थडे आई.
Thank you. आणि गौरीनं दिलेलं आहे मला सुंदर असं गिफ्ट. तिनं ग्रीटिंग कार्ड तयार केलेलं आहे आणि मस्त असं चॉकलेट.
या तुम्ही पण मावशांना जेवण करायला. आम्ही काय आता कपडे वगैरे चेंज केले नाही, तर आम्ही जेवण करून चेंज करणार. तुम्ही पण या जेवायला.
हॅलो, तर आत्ता मस्त असं birthday celebration झालेलं आहे. आमची जेवणं वगैरे झालेले आहेत आणि गौरीचं चाललेलं आहे की तिनं ग्रीटिंग कार्ड चॉकलेट दिलेलं, ते ग्रीटिंग कार्ड दिलेलं माझं वाचून दाखव. तर तिनं काय ग्रीटिंग कार्ड माझ्यासाठी तयार केलेलं आहे, काय लिहिलेलं आहे ते तुम्हाला मी वाचून दाखवते आता. तर दे ग, हे बघा, हे लिहिलेलं आहे तिनं, दिसतंय का नाही काय माहिती असतं. तर हे बघा, हे तिनं असं माझ्यासाठी लिहिलेलं आहे. तर तिला कार्ड वगैरे व्यवस्थित नाही भेटलं तर बाबांचं इथं ड्रॉइंग घेतलेलं आहे तिनं त्यांच्या ऑफिसमधलं आणि त्याच्या पाठीमागं असं आहे थोडंसं, तर त्याच्यावरच तिनं छान असं लिहिलेलं आहे माझ्यासाठी. पण तिला माझ्यासाठी लिहिण्याची इच्छा झाली, बोलण्याची इच्छा झाली, माझ्यासाठी व्यक्त होण्याची इच्छा झाली, ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर तिनं काय लिहिलेलं आहे ते मी वाचून दाखवते. आई मला आवडते, आईसाठी मी एक समानार्थी शब्द लिहिणार आहे. आई माता माय जननी. आई मला रोज शाळेत सोडते. आई देवी असते. आई सर्वस्व आहे. हे बघू शकता तुम्ही, एक मिनिट, असं उलट दिसेल, बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. आणि तिनं हे हार्ट शेप काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्याच्यावर लिहिलेलं आहे आई मला आवडते, आई मला तू आवडते असं आहे. आई आणि स्माइली आहे.
आता बॅक कॅमेऱ्यानं दाखवते मी तुम्हाला. तर माझ्या गौरीनं माझ्यासाठी लिहिलेलं हे ग्रीटिंग कार्ड बघा. बड्डेसाठी मला तिनं हे गिफ्ट दिलेलं आहे. तर हे वाचू शकता, तिच्याकडून इथं थोडीशी खाडाखूड झालेली आहे.
नमस्कार सर्व मावशांना. तर तुम्ही बघितलंच आपला बर्थडे कसा सेलिब्रेट झाला. तर आई मला आवडते, आई सर्वस्व असते आणि आई मला रोज शाळेत सोडत असते. आई माझं सर्व पूर्ण, माझी जी इच्छा असते ती पूर्ण करत असते. आणि आई आणि आईसाठी एक समानार्थी शब्द मी शोधून लिहिलाय. मॅडमनी असं मला समानार्थी शब्द अभ्यास असतो ना, त्याच्यातलं एक आईचं आलतं समानार्थी शब्द होता, तो तो होता आई, माता, माय, जननी असा शब्द होता. तो मला माहिती होता म्हणून तो मी लिहून टाकला ग्रीटिंग कार्डमध्ये. तर छोटंसं मी तुम्हाला बोलून दाखवले. आता इथं मी तुम्हाला गिफ्ट दिलेलं हे चॉकलेट आईला खाऊ घालते. हॅपी बर्थडे I.
Thank you बाळा.
तर असा होता आजचा व्हिडिओ आणि बर्थडे सेलिब्रेशन. तर तुम्हाला कसं वाटलं आजच्या व्हिडिओमध्ये ते नक्की सांगा कमेंट करून. श्री स्वामी समर्थ.